पूजिते गंतरी तुला पूजिते गंतरी, पूजिते गंतरी तुला पूजिते गंतरी, पूजिते गंतरी
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
गजाननाची माता तू तर गजाननाची माता, गजाननाची माता तू तर गजाननाची माता, गजाननाची माता तू तर गजाननाची.
हाय नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आता आपण चाललोय नागावरती, नागावमध्ये. आणि हा ब्लॉग बघून तुम्हाला नक्की अंगावर काटा येणार आहे. आपण चाललोय गौराईच्या इथं, तिथं अंगात आपली कृपालीताई त्यांची इथं चाललोय गौराईला. आणि नक्कीच ब्लॉग पूर्ण बघा, अंगाला काटा आल्याशिवाय राहणार नाही. जाऊया गौराईच्या इथं सगळ्यात पहिले नागावमध्ये आणि तुम्हाला पूर्ण ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करतो. कृपालीताई संचित आलतो आता गौराईच्या पाया पडायला आणि किती सुंदर त्यांची गौराई आहे हे साईडला बघू शकता. आणि डेकोरेशन पण पाठचं बघू शकता, मस्त सुंदर असं डेकोरेशन. हे बघा समोर दिसते कृपालीताई ये इथं आणि आपला खास गडी एकदम शिर्डीच्या पालखीतला. नमस्कार, मस्त व्हिडिओ वगैरे बघितली मी तुमची, मस्त वाजत गाजत आणलीत तुम्ही गौराई आईला, मस्त डेकोरेशन सुद्धा आहे. आणि रात्री काय आहे का नाही प्रोग्राम? काय आहे रात्री?
आता गौर घेऊ रात्री.
बहुत तर कधीपासून आपण गौराई मांडतोय घरामध्ये?
झाले आता 70-75 वर्ष. माझे पप्पा म्हणजे ह्यांचे आजोबा, ह्या सगळ्या नातसून आहेत आमच्या.
70. हा
ते माझे पप्पा रामचंद्र हिराजी पाटील, आम्ही पिरवाडला गौर मांडायचो. पण आता माझे पप्पा वारले, त्याच्यामुळे आता ही लोक पोरं सर्व सुना वगैरे मांडतात सालाप्रमाणे.
हा
आम्ही दरवर्षी, पण 70-75 वर्ष झाले
झाले. आणि इथं कधीपासून आहे?
इथे आता जरी तरी नाही नाही 45-50 वर्ष झाले.
तरी पण बरेच वर्ष इथं झाले.
हो.
आणि काय सांगाल मग गौराईबद्दल?
गौऱ्या आता आमच्या सुना या 5 जणी आहेत. 1 2 कुठे गेल्या, 3 4 केतना कुठे आहेत. या खूप हौशीने, म्हणजे आता खूप हौशीने करते, साजरी करतात आमच्या
हो मी बघितलं ना व्हिडिओमध्ये वगैरे, मस्त थाटात गौराई आईला घरी आणलेली आपले.
खूप हौशीने. आणि मुली आम्ही सगळ्या माहेर करणी, 1 2 3 आम्ही या माहेर खूप आमचं आदराने सगळं करतात सोना आमच्याने.
माहेर करणे आहात तुम्ही. हा
आम्ही एवढ्या हौशीने आणतो की उद्या जाताना अक्षरशः आमच्या म्हणजे डोळ्यात पाणी येते एवढ्या.
आशीर्वाद. आता मग रात्री 10 ते 12.
आता आम्ही 12 वाजेपर्यंत आता नाचणार आम्ही, मग नंतर 12 वाजता गौर येणार आमची गौर आहे.
हा
मग ती काय ती आम्ही वस्तू ठेवणार, ती शोधून देणार. आणि मग रात्री
हे म्हणजे सगळ्यांची तर तसंच असते.
पण आमचं खूप आता
परंपरा असते आपली ती.
शोधून द्यायची बांगडी किंवा काय आम्ही ठेवतो ना ते गौराई आमची शोधून, हा लपवून ती गौराई येऊन शोधून द्या.
हो, म्हणजे ती बांगडी आपण काय लपवतो ना, ती लपवतो,
खूप नाचवते आम्हाला गौराई, मगच येते.
शोधून घेऊन जातो. <laughs> नक्की नक्की हाय मी
12 वाजेपर्यंत नाचवते, नंतर येते.
नंतर येते. बरोबर, चालेल. बोला एकविरा माते की जय
गौरी माते की
जय. हे बघा, या साईडला कृपाली ताई, युक्त वगैरे सगळे जण आहेत आणि त्याही पण मस्त ठाट केलेला आहे. मग आज रात्री काय स्पेशल आहे का?
भौर खेळू 12 वाजेपर्यंत.
नाचणार आहात. आता तू काय बोलशील? सॉरी ताई, ताई तू काय बोलशील?
गणपतीला बोल.
गणपतीला आहे.
गणपतीला नागावात पण ये.
नक्की नक्की चालेल.
माता गजाननाची माता तू गजाननाची माता, गजाननाची माता तू तर गजाननाची माता, गजाननाची माता तू तर गजाननाची माता. याची अर्धांगिनी शंकराची अर्धांगिनी, याची अर्धांगिनी शंकराची अर्धांगिनी, याची अर्धांगिनी शंकराची अर्धांगिनी, याची अर्धांगिनी शंकराची अर्धांगिनी. माझे गवईवरचे घोसले, माझे गवईवरचे घोसले, माझे गवईवरचे घोसले, माझे गवईवरचे घोसले. तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं. गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं. जाईल तिचा सक्का भाऊ, जाईल तिचा सक्का भाऊ, जाईल तिचा सक्का भाऊ, जाईल तिचा सक्का भाऊ. भावाच्या संगा मी येणार नाही, भावाच्या संगा मी येणार नाही, भावाच्या संगा मी येणार नाही, भावाच्या संगा मी येणार नाही. पातुल्या दोर मी घेणार नाही, पातुल्या दोर मी घेणार नाही, पातुल्या दोर मी घेणार नाही, पातुल्या दोर मी घेणार नाही. माझे गवईवरचे घोसले, माझे गवईवरचे घोसले, माझे गवईवरचे घोसले, माझे गवईवरचे घोसले. तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं. गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाई मुलं, गौरूबाईला कोण जाई मुलं. जाईल तिचा सक्का बाप, जाईल तिचा सक्का बाप, जाईल तिचा सक्का बाप, जाईल तिचा सक्का बाप. बापाच्या संगा मी येणार नाही, बापाच्या संगा मी येणार नाही, बापाच्या संगा मी येणार नाही, बापाच्या संगा मी येणार नाही. गाठुल्या दोर मी घेणार नाही, गाठुल्या दोर मी घेणार नाही, गाठुल्या दोर मी घेणार नाही, गाठुल्या दोर मी घेणार नाही. नवऱ्याच्या संगा मी येणार हाई, नवऱ्याच्या संगा मी येणार हाई, नवऱ्याच्या संगा मी येणार हाई, नवऱ्याच्या संगा मी येणार हाई. गौरीशी नाच ग लाल बागुल, गौरीशी नाच ग लाल बागुल, गौरीशी नाच ग लाल बागुल, गौरीशी नाच ग लाल बागुल. कशी गणाचू पती सुंदर, कशी गणाचू पती सुंदर, कशी गणाचू पती सुंदर.
फुलं फुलती फुलबागेत, फुलं फुलती फुलबागेत, कोलीन बसली नादात ग पक्केवाल्यांच्या नादात, कोलीन बसली नादात ग पक्केवाल्यांच्या नादात. फुलं फुलं.
फुलं फुलती फुल बागेत, फुलं फुलती फुल बागेत, तुला बोलती लाल बागेत,
लास्टला जरा पार्ट घेतलास ना तर मला दे, मला ब्लॉग मध्ये टाकायचं आहे.
तुला बोलती लाल बागेत.
मी सगळं त्या बांगड्या वगैरे लपवतील तेव्हा दिला आणि यो मला इकडचा नंबर पाठवायचा
कोली न बसली नांदात ग ढोलवाल्याच्या नादात, कोली न बसली नांदात ग ढोलवाल्याच्या नादात. फुलं फुलती फुल बागेत, फुलं फुलती फुल बागेत, कोली न बसली नांदात ग पट्टेवाल्यांच्या नादात, कोली न बसली नांदात पट्टेवाल्यांच्या नादात. फुलं फुलती माझी ग सासूरतीचे वटी गुलाल, आणि मामाची गौर गेली सासूरतीचे वटी गुलाल, मामाची गौर सासूरतीचे वटी गुलाल. गोंड पोरी गोंडा शाली गोंड गोंडीवा, गौरी मातेची पाहत होते वाट, गौरी मातेची पाहत होते वाट. दारात रांगोळी काढा हो गौराई येईल घरा हो, दारात रांगोळी काढा हो गौराई येईल घरा हो, दारात रांगोळी काढा हो गौराई येईल घरा दारात रांगोळी काढा हो, गौराई येईल घरा हो. हळदी कुंकवाचा हाताला घेऊन ताट, हळदी कुंकवाचा हातीच घेऊन ताट, गौरी मातेची.
ग काय सांगू बंधवा रात्री विधी आटल्या ग. दर्या भरला पेसानी वाटला ग, दर्या भरला पेसानी वाटला ग.
अरे साडी आणले लाल लाल ग भीमा, साडी आणले लाल. पायला दिलती काल काल ग भीमा.